shreeswamismarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिना भगवान शंकराला समर्पित असून या महिन्यात उपवास, पूजा आणि धार्मिक कार्याला विशेष महत्त्व दिले जाते. पौराणिक मान्यतानुसार श्रावणात व्रत केल्याने आपले भविष्य खूप चांगले होते. भगवान शंकराची आपल्यावर कृपादृष्टी राहते. या श्रावण महिन्यात केवळ सोमवारच नाही तर काही जण श्रावणी शनिवारीही उपवास धरतात. श्रावणात विविध सणांची रेलचेल असते. श्रावणातील हरियाली तीज, नागपंचमी, रक्षाबंधन, पिठोरी अमावास्या, मंगळागौर अशा विविध सण या एकट्या श्रावण महिन्यात असतात. श्रावणातील व्रत केल्यामुळे आपल्या घरात सुख शांती नांदते. तसेच श्रावण महिन्यात शिवलिंगावर पाणी, दूध, बेलपत्र, धतुरा, मध इत्यादी अर्पण करण्याची परंपरा आहे. विशेषतः सोमवारी उपवास करून भगवान शिवाची पूजा केल्याने मनोकामना पूर्ण होतात. यंदाच्या श्रावणात चार श्रावणी सोमवारचे व्रत आहे. या श्रावणातील दर सोमवारी महादेव म्हणजेच शंकराच्या पिंडीवर shivamuth म्हणून वेगवेगळे धान्य अर्पण करण्याची परंपरा आहे. पहिल्या श्रावणी सोमवारी म्हणजेच अठ्ठावीस जुलै रोजी shivamuth आहे तांदूळ. दुसऱ्या श्रावणी सोमवारी म्हणजेच चार ऑगस्ट रोजी shivamuth आहे तीळ. तिसऱ्या श्रावणी सोमवारी म्हणजेच अकरा ऑगस्टला shivamuth आहे मूग. चौथ्या श्रावणी सोमवारी म्हणजेच अठरा ऑगस्टला shivamuth आहे जव. तसेच या श्रावण महिन्यात महिलांचा आनंदाचा सण म्हणजे मंगळागौरी तिथीसुद्धा असते. देवशयनी एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णू चार महिन्याच्या योगनिद्रेत जातात आणि त्यावेळेस या समस्त विश्वाचा कारभार हा महादेवांच्या खांद्यावर असतो आणि म्हणूनच या चातुर्मासामध्ये महादेवांच्या पूजनाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. महादेव हे सर्व वाईट गोष्टींचे नाश करणारे आहेत आणि म्हणूनच जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे ते दूर झालं पाहिजे म्हणून आवर्जून आपल्याला महादेवांची पूजा आणि सेवाही करायची आहे. तसेच श्रावण महिन्यामध्ये आपल्याला दररोज शिवलीलामृताचा अकरावा अध्याय पठण करायचा आहे. आता तुम्हाला दररोज पठण करणं शक्य नसेल तर किमान श्रावणातील सोमवारी तुम्हाला या अध्यायाचं पठण हे करायचं आहे. तसेच संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा पुरुष असतील तर ओम नमः शिवाय, स्त्रिया असतील तर नमः शिवाय या मंत्राचा जप हा करायचा आहे. तसेच आपल्याला दारिद्र्य दहन शिवस्तोत्राचं सुद्धा दररोज पठण हे करायचं. या स्तोत्राचं पठण केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारं सर्व दारिद्र्य दूर होतं. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात.
आणि म्हणूनच श्रावणातील प्रत्येक सोमवारी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण नंदीच्या कानामध्ये बोला फक्त हे दोन शब्द. हे दोन शब्द बोलल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात महादेव पूर्ण करणार. तर ते कोणते दोन शब्द बोलायचे, कोणत्या वेळेत बोलायचे त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा हर हर महादेव लिहायला अजिबात विसरू नका. श्रावणातील व्रत हे मनोकामना पूर्तीसाठी विशेष मानले जाते. हे व्रत करताना अनेक जण निर्जल देखील करतात, तर काही जण केवळ जल पिऊन व्रत करतात. तसेच एक भक्त राहून देखील व्रत करता येतं. प्रत्येक जण आपल्या भक्तीनुसार जमेल तसे व्रत करतात. आणि म्हणूनच श्रावणातील सोमवारी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला महादेव आणि माता पार्वतीचं स्मरण करायचं आणि स्नान करायचे. स्नान करताना आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडं गाईचं कच्चं दूध, गंगाजल आणि एक बेलपत्र टाकून स्नान करायचे. स्नान केल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचे. जर शक्य असेल तर पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चित सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्या घरामध्ये जर शंकराची पिंडी असेल तर त्यांना आपण जलाभिषेक किंवा दुधाने अभिषेक हा करून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला पिंडीला भस्म लावायची आहे, पांढरी फुलं अर्पण करायची, बेलपत्र अर्पण करून घ्यायचे, धूप दीप अगरबत्ती लावून पूजा करायची आहे. तसेच आपल्याला shivamuth सुद्धा अर्पण करायची आहे. आणि श्रावणातील दुसऱ्या सोमवारी shivamuth आहे तीळ. तर आपल्याला मुठीमध्ये तीळ घ्यायचे आहेत आणि आपली मूठ जी आहे ती सरळ धरायची आहे आणि शिवलिंगावर आपल्याला ही shivamuth अर्पण करायची. shivamuth अर्पण करताना आपल्याला या एका मंत्राचा जप हा करायचा आहे. शिवा शिवा महादेवा माझी shivamuth ईश्वरी देवा, मनातल्या इच्छा पूर्ण कर रे देवा, असं आपल्याला तीन वेळा म्हणायचं आहे. दिवसभर उपवास करायचा आहे व संध्याकाळी देवाला बेल वाहून उपवास सोडायचा आहे. अशा रीतीने आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. प्रयत्न करून ही पूजा शिवमंदिरामध्ये जाऊनच करा, कारण असं म्हटलं जातं या संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये या विश्वातील समस्त शिवलिंगामध्ये साक्षात महादेव निवास करतात. आता तुम्ही महादेवांची पूजा करतील आणि जर तुम्ही नंदी महाराजांची पूजा केली नाही तर ती पूजा अपूर्ण मानली जाते. म्हणून आपल्याला नंदी महाराजांची सुद्धा पूजाही करायची आहे. शैव ग्रंथामध्ये महादेवांचे वाहन नंदी हे भक्ती आणि शक्तीचे प्रतीक मानले गेले आहे. नंदी हा भगवान शिवाच्या खास गणांपैकी एक आहे. शिवलिंगाची पूजा केल्यानंतर नंदी समोर दिवा अवश्य लावावा.
मंदिरात शिवाच्या पूजेबरोबर नंदीची पूजा केली पाहिजे, अन्यथा भगवान शंकराची पूजा करण्याचे पुण्य प्राप्त होत नाही. धार्मिक ग्रंथानुसार ध्यानात मग्न असलेल्या महादेवाने नंदीला आशीर्वाद दिला होता की जर एखाद्या भक्ताने आपली इच्छा तुझ्या कानात सांगितली तर ती प्रार्थना माझ्यापर्यंत पोहोचेल. तेव्हापासून महादेव जेव्हा जेव्हा तपश्चर्या किंवा ध्यानात मग्न असतात तेव्हा माता पार्वती नंदीच्या कानात आपले शब्द सांगते असे मानले जाते. म्हणूनच लोक शिवाऐवजी नंदीच्या कानात आपल्या इच्छा बोलतात. आणि म्हणूनच आपण पण जेव्हा पण महादेवांच्या मंदिरामध्ये जाणार असतील तर आपली इच्छा जी आहे ती आवर्जून आपल्याला नंदी महाराजांच्या कानामध्ये बोलायची आहे. पण ही इच्छा बोलायच्या अगोदर आपल्याला या दोन शब्दांना आवर्जून बोलायचं आहे. तर मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला महादेवांची पूजाही करून घ्यायची, महादेवांना जल अर्पण करून घ्यायचे, कारण शिवमहापुराणामध्ये असं सांगितलं आहे की महादेवांना तुम्ही काही नाही अर्पण केलं, फक्त एक लोटा जल जरी अर्पण केलं तरी सुद्धा तुमच्या सर्व इच्छा मनोकामना ते पूर्ण करतात. त्याचबरोबर आपल्याला shivamuth अर्पण करून घ्यायची.
दुसऱ्या श्रावणी सोमवारी shivamuth आहे तीळ, तर आपल्याला तीन वेळा shivamuth वाहून घ्यायची आहे.
शिवा शिवा महादेवा माझी shivamuth ईश्वरी देवा माझी इच्छा पूर्ण कर रे देवा असं आपल्याला बोलायचं आणि shivamuth ही वाहायची आहे. तसेच महादेवांना प्रिय असणारी पांढरी फुलं, पांढरी मिठाई, धोत्र्याचं फळ हे सर्व आपल्याला अर्पण करून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला नंदी महाराजांची आरती करायची आहे, त्यांच्यासमोर दिवा लावायचा आहे आणि कोणाशीही न बोलता आपल्याला नंदी महाराजांच्या कानामध्ये आपली इच्छाही बोलायची आहे. नंदी महाराजांच्या डाव्या कानामध्ये आपल्याला आपली इच्छा सांगायची आहे. असे मानले जाते की नंदी महाराजांच्या डाव्या कानामध्ये आपण इच्छा बोलली तर ती इच्छा किंवा ती प्रार्थना महादेवांपर्यंत नक्कीच पोहोचते. जेव्हा तुम्ही तुमची इच्छा बोलणार आहे तेव्हा तुम्हाला तुमचा चेहरा तुमच्या हाताने झाकून घ्यायचा आहे, जेणेकरून कोणीही तुम्ही बोललेले शब्द ऐकणार नाही. तुमची इच्छा गुप्त राहिली पाहिजे. तर जेव्हा आपण नंदी महाराजांच्या कानामध्ये आपली इच्छा बोलणार तर सर्वप्रथम आपल्याला हरी ओम हे शब्द बोलायचे आहेत आणि त्यानंतर आपल्या मनातली जी पण इच्छा असेल ती आपल्याला बोलायची आहे. अशा रीतीने तुम्ही ही जी इच्छापूर्ती उपाय आहे तो श्रावणातील प्रत्येक सोमवारी करू शकतात किंवा संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकतात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या इच्छा पूर्ण हो हीच मनामध्ये इच्छा. हर हर महादेव.